नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. इचलकरंजी येथे खासदार श्रीकांत शिंदे यांचे जोरदार स्वागत. इचलकरंजी येथे खासदार श्रीकांत शिंदे यांचे शिवसेनेच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी झाकीर जमादार युवा मंच यांच्या वतीनं खासदार शिंदे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिक व महिला वर्ग तसेच युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर खासदार श्रीकांत शिंदे पुढील कार्यक्रमास मार्गस्थ झाले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचं आज आगमन इचलकरंजी शहरामध्ये झालं. झाल्या आगमना यांचं स्वागत करण्यासाठी जाकीर जमादार युवा मंचच्या वतीने आम्ही सर सर्व आमच्या युवा मंच कार्यकर्त्यांनी आम्ही त्यांचं स्वागत केलं.